आहे. तर आपल्याकडला बघा कुंचन, खूप सुंदर असं कुंचन आहे. हा स्वामी मूर्त्याचा शिक्का सुद्धा आहे आणि खूप सुंदर अशी कुंचन सेवा आहे. अखंड लक्ष्मी प्राप्ती ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर बघा आपण कुंचनला अलंकारित करून घेऊया. विधिवत पूजा करून त्यांना आपण कुंचन देणार आहे. तर माता लक्ष्मीचा मंत्र म्हणत म्हणत तुम्हाला ही कुंचन सेवा पूर्ण करायची आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्तस्ये महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. कारण कसं असतं, एकामेकाला अनुभव आल्याशिवाय कोणी सेवा असं सांगत नाही. तर ज्या ताई घेत आहेत त्यांच्या नातेवाईकांसाठी सुद्धा खूप चांगले अनुभव यावे, रिझल्ट यावे असं प्रत्येकाला वाटतं. त्यामुळं मध्ये ताईंनी नेला ना, आता त्यांच्या वहिनीचा कुंचन आहे. व्हिडिओसुद्धा आहे बरं का आपल्या चॅनलवरती. पाठीमाग भगवान विष्णू आहेत. सुंदर असा बघा हा धनलक्ष्मी कुंचन आहे. आणि तुम्ही इथं विधिवत अशी पूजा करायची आहे. खाली सहस्त्र कमळदल किंवा अगदी सहस्त्र कमळदलाचा रांगोळी साचा सुद्धा तुम्ही काढू शकता, पैशा सहस्त्र कमळदल. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये अक्षदा टाकत टाकत तुम्हाला ही सेवा पूर्ण करायची आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ह्या मंत्राचं पठण करत करत 108 वेळा ह्याच्यामध्ये तांदूळ टाकायचे आहेत. तर बघा अशा कवड्या टाकायच्या आहेत. ओम श्री महालक्ष्मी. आता ताई तांदळाची सेवा करतीलच, तर ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः मध्ये अशा कवड्या टाकायच्या आहेत तुम्हाला. 5 कवड्या टाका, 7 टाका किंवा अगदी 2 सुद्धा टाकू शकता. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्याच्यानंतर गोमती चक्र म्हणजे तांदूळ आणि हे सगळे रत्न टाकायचे, तांदूळ रत्न तांदूळ रत्न असं टाकायचं आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्याचबरोबर बघा कमळाचं फुल अगदी सगळ्यात शेवटी ठेवायचं आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्याच्यानंतर श्रीफळ आहे, हे सुद्धा चांदीचं आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्याचबरोबर पारिजातक, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः असं मंत्राचं पठण करत करत अक्षर तुम्ही 7 घ्या किंवा 11 घ्या, कारण अक्षदा 11 किंवा 7 क्वांटिटीमध्ये घेऊ शकता. 11 अक्षदा ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्याच्यानंतर चांदीचं हळकुंड, तांदळाची सेवा आहे बरं का, फक्त चांदीचे रत्न नाही, फक्त मी दाखवते कारण कुंचन मोठा आहे आणि ताई त्यांच्या घरी स्वतः तांदळाने भरतील. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्याचबरोबर पंचरत्न आहेत, हे सुद्धा तुम्हाला घ्यायचे आहेत. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्याचबरोबर बघू शकता एक पवळा घ्यायचा आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 1 किंवा 2 किंवा 5 क्वांटिटीमध्ये मोती. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. अशी सेवा आहे. कवड्या गोमती चक्र अशा टाकायच्या आहेत. त्याचबरोबर आता उत्तर पूजा कशी करावी हा सुद्धा तुमच्या मनामध्ये प्रश्न असेल, तर थोडक्यात तुम्हाला सांगते. उत्तर पूजा करण्यासाठी तुम्हाला काय करायचंय, ही जी पोटली आहे.